गेले काही दिवस गायब झालेल्या पावसाने दमदार हजेरी लावली आहे. गुरुवारी रात्रीपासून जिल्ह्यात पाऊस कोसळत होता. या पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत होते. सावंतवाडी कारिवडे इथली एक महिला नदीवर कपडे धुत असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने वाहून गेली. स्थानिक लोक आणि पोलीस त्या महिलेचा सायंकाळी उशिरापर्यंत शोध घेत होते.
काही दिवसांच्या विश्रांतीनंतर गुरुवारी रात्रीपासून पावसाने पुन्हा एकदा जोर धरला आहे. सिंधुदुर्गात सर्वच ठिकाणी वाऱ्यासह पावसाची दमदार सुरुवात झाली आहे. नदी विहिरी भरून वाहू लागल्या आहेत. सावंतवाडी तालुक्यातील कारिवडे पेडवेवाडी इथली प्रतिभा प्रभाकर माळकर ही महिला ओढ्यात कपडे धुत असताना अचानक पाणी वाढल्याने वाहून गेली. तिच्या घरापासून पाचशे मीटर अंतरावरच ही घटना घडली. समोरच्या रस्त्यावरून जाणाऱ्या मुलाने हा प्रकार पाहून आरडाओरड केली. ग्रामस्थ जमले तोपर्यंत ती वाहून गेली होती. हा प्रकार शुक्रवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास हेळेकर प्रिंटर्सच्या मागील भागात घडला. सातत्याने पाऊस पडत असल्याने येथील पाण्याच्या पातळीत वाढ होत होती. अचानक वाढलेल्या पाण्याचा अंदाज आला नाही, त्यामुळे प्रतिभा माळकर या वाहून गेल्या. सायंकाळी उशिरापर्यंत बाबल अल्मेडा यांची सतरा जणांची टीम नदीपात्रात प्रतिभा माळकर यांचा शोध घेत होती. घटनास्थळी सावंतवाडी तहसीलदार सतीश कदम यांनी भेट दिली. प्रशासनाकडून शोधकार्यासाठी मदत करू असे तहसीलदारांनी ग्रामस्थांना सांगितले.
सकाळी सात साडेसातला जी व्यक्ती पडली वाहून जात असतेवेळी, त्यावेळी तिकडे ते गावकर म्हणून एक व्यक्ती याच रस्त्याने धावत धावत जाऊन काही लोकांना, पब्लिकांना सांगितलं की असं अशी घटना घडली, एक व्यक्ती वाहून जात आहे. त्यानंतर सगळे ग्रामस्थ आमचे गावकर करून पोलीस स्टेशन पी एस अधिकारी पाटील साहेब त्यांची पुरा स्टाफ येऊन आणि आमचे मित्र बाबल आल आल्मेडा बाबल आल्मेडा यांचीच टीम घेऊन आम्ही पूर्ण हे केली, पण अजूनपर्यंत काय प्रेत हाती लागलेला नाही.
सावंतवाडी पोलिसांची स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने सायंकाळी उशिरापर्यंत शोधमोहीम सुरू होती. रामचंद्र कुडाळकर, Kokan Now, Sawantwadi.